झी24तासच्या टीमने प्रत्येक जिल्ह्यातील प्रतिनिधी, स्थानिक राजकीय अभ्यासक यांच्या मदतीने काही अंदाज वर्तवले, तर दुसरीकडे झी मीडियाने केलेल्या देशातील पहिल्या AI exit पोलच्या अंदाजाची सुद्धा जोरदार चर्चा सुरू आहे. झी मीडियाची AI अँकर झिनियाने हा सर्वे केलाय. पाहूया या संदर्भातला एक Special Report. झी24तासच्या टीमचा अंदाज काय? राज्यात महाविकास आघाडी वरचढ ठरण्याची शक्यता, महायुतीला फटका बसण्याचा अंदाज. लोकसभेचं सातव्या टप्प्यातील मतदान संपल्यानंतर विविध वाहिन्या आणि संस्थांनी आपापले Exit Poll दाखवले. मात्र झी24तासच्या टीमने प्रत्येक जिल्ह्यातील प्रतिनिधी, स्थानिक राजकीय अभ्यासक यांच्या मदतीनं काही अंदाज वर्तवले. हा सर्वे नाही तर हा अंदाज आहे. झी24तासच्या अंदाजानुसार राज्यात महाविकास आघाडी वरचढ ठरण्याची शक्यता आहे, तर महायुतीला फटका बसण्याचा अंदाज आहे. कुणाला किती जागा मिळतात त्यावर एक नजर टाकूया. महायुती 16 ते 20 जागा मिळतील, तर महाविकास आघाडी 28 ते 32 जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर अपक्ष एका जागेवर विजयी होईल अशीही शक्यता वर्तवली जाते आहे. तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळण्याचा अंदाज आहे त्यावरही एक नजर टाकूया. भाजपला 9 ते 12 जागा, शिवसेना 6 ते 7 जागा, राष्ट्रवादी अजित पवार गट 1 जागा, काँग्रेस 8 ते 10 जागा, शिवसेना ठाकरे गट 10 ते 11 जागा, राष्ट्रवादी शरद पवार गट 6 ते 7 जागा आणि अपक्ष एका जागेवर विजयी होईल असा अंदाज आहे. तर देशाच्या इतिहासात पहिल्यांदा झी मीडियानं केलेल्या AI exit पोलमध्ये मोदी सरकार हॅट्रिक करण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एनडीएच्या जागा घटतील, मात्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा अंदाज आहे. दुसरीकडे इंडिया आघाडीच्याही जागा वाढताना दिसत आहेत. या सर्वेसाठी तब्बल 10 कोटी लोकांच्या मतांचा अभ्यास करण्यात आलाय, तर 1000हून अधिक उमेदवारांचे प्रोफाईल ट्रॅक करण्यात आले. एक नजर टाकूया AI exit poll मधील ठळक मुद्द्यांवर. मोदी सरकार हॅट्रिक करण्याची शक्यता आहे. एनडीएच्या जागा घटणार, पण मोदी सरकार येणार असल्याचा अंदाज आहे. एनडीएला यावेळेला 305 ते 315 जागा मिळण्याची शक्यता आहे. इंडिया आघाडी दुपटीपेक्षा जास्त वाढण्याचा अंदाज आहे, पण विरोधातच बसावं लागणार आहे. इंडिया आघाडीला 180 ते 195 जागा मिळण्याची शक्यता आहे, तर इतरांना 38 ते 52 जागा मिळण्याचा अंदाज आहे. दरम्यान AI exit पोलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रातही महायुतीला फटका बसण्याची शक्यता आहे. महायुतीच्या जागा 41 वरून 26 ते 34च्या दरम्यान घसरण्याचा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीच्या जागा या 15 ते 21 वर जाण्याचा अंदाज आहे.
महाराष्ट्रामध्ये महायुतीला फटका बसण्याची शक्यता आहे. महायुतीचा आकडा 41 वरून 30 पर्यंत घटण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महायुतीच्या यंदा 11 जागा घटण्याचा अंदाज आहे, तर महाविकास आघाडीला 18 जागा मिळण्याची शक्यता आहे. भारतात पहिल्यांदा झी मीडियाने एक्झिट पोलसाठी AI तंत्रज्ञानाचा वापर केला.
वैसे तो पूरे प्रोसेस के दौरान मैंने और मेरी टीम ने करोड़ों लोगों के सेंटिमेंट और उनकी राय पर काम किया. AI algorithm और कई फिल्टर्स का इस्तेमाल करने के बाद हमने 10 करोड़ से ज्यादा लोगों के सैंपल लिए और उनके आधार पर अपना AI Exit Poll तैयार किया है.
लोकसभा निवडणुकीच्या निकालाला अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. मात्र माध्यम क्षेत्रामध्ये आपलं एक वेगळेपण जपणाऱ्या झी मीडियाने भारतात एक्झिट पोलमध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर करत एक पाऊल पुढे टाकलाय. ब्युरो रिपोर्ट, zee 24 Taas.